Mesh rashi दहा ते सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस Saptahik Rashifal. Mesh rashi नोव्हेंबरचा हा आठवडा तुमच्यासाठी खास असू शकतो. या आठवड्याच्या सुरुवातीला बुध वक्री असेल. या व्यतिरिक्त अकरा तारखेला गुरु देखील कर्क राशीत वक्री असेल. सोळा नोव्हेंबर रोजी सूर्य वृश्चिक राशीत प्रवेश करेल, जिथे मंगळ आणि बुध आधीच उपस्थित असतील, ज्यामुळे मंगळ आदित्य आणि बुधादित्य राजयोगासह त्रिग्रही योग निर्माण होईल. अशा परिस्थितीत जाणून घेऊया मेष राशीसाठी हा आठवडा कसा असेल. Mesh rashi या आठवड्यात तुमची ऊर्जा विखरू देऊ नका, ती एकाच ध्येयावर केंद्रित करा. सोमवारपासून एका महत्त्वाच्या कामाला प्राधान्य द्या, जसे की थकबाकीचे बिल भरणे, महत्त्वाचे ईमेल पाठवणे किंवा तुमचे काम व्यवस्थित करणे. आठवड्याच्या मध्यभागी संभाषण तुमच्या गतीला आव्हान देऊ शकते. आवेगपूर्ण प्रतिक्रिया देण्याऐवजी थांबा आणि स्पष्टतेने कृती करा. तुमची ध्येये, अंतिम मुदती आणि समर्थन गरजा स्पष्टपणे स्पष्ट करा. शारीरिकदृष्ट्या लहान लहान गोष्टींमध्ये ऊर्जा खर्च करा. पायऱ्या चढणे, हलके चालणे किंवा गाणे गाताना ताणणे तुमची चिंता शांत करेल. रोमॅन्टिक नातेसंबंधांमध्ये संवादावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या भावना शेअर करा आणि तुमच्या जोडीदाराला काय हवे आहे ते विचारा. आठवड्याच्या शेवटी तुमची कामांची यादी व्यवस्थित करा. हे तुमच्या सर्जनशीलतेला पुन्हा दिशा देईल. तुमचा आत्मविश्वास पुन्हा संतुलित करण्यासाठी आणि बळकट करण्यासाठी आठवड्याच्या शेवटी मिठाची आंघोळ, हलके जेवण आणि कृतज्ञता जर्नल यासारख्या लहान विधींचा सराव करा. मेष राशीला या आठवड्यात खूप वेगवेगळे बदल अनुभवता येतील. तुम्ही प्रगतीच्या दृष्टीने पावले टाकाल. तुमच्या आत्मविश्वासाला उत्तम दिशा मिळेल. विविध क्षेत्रात बदल घडतील. तुम्ही ग्रहांच्या संयोगामुळे काही धाडसी निर्णय घ्याल. तुमच्या जीवनात काही गोष्टीत स्पष्टता येईल. या आठवड्यात कार्यक्षेत्रात सहकारी सहकार्य करतील. ऑफिसमध्ये वरिष्ठांच्या अपेक्षेनुसार काम पूर्ण करण्याचा ताण जाणवेल, पण तुमची कार्यक्षमता तुम्हाला यातून बाहेर काढेल. व्यावसायिकांना विस्ताराचे संकेत मिळतील. ज्यांचा स्वतःचा व्यवसाय आहे त्यांनी ग्राहकांशी संवाद वाढवावा, यामुळे नफा कमवाल. मेष राशीच्या आर्थिक स्थितीत धनयोग आहेत. तुम्हाला आर्थिक स्थिरता मिळेल. गुंतवणुकीतून चांगला नफा कमवाल, पण काही अचानक खर्च समोर येतील, त्यामुळे आर्थिक नियोजन योग्य पद्धतीने करा. मेष राशीच्या विद्यार्थ्यांना हा आठवडा शुभ फलदायी व उत्साही जाईल. तुम्ही शिक्षणात लक्ष केंद्रित ठेवा. तुम्हाला शिक्षकांचे विशेष मार्गदर्शन मिळेल. स्पर्धा परीक्षेत यशाचे संकेत मिळतील. परदेशी शिक्षणासाठी अनुकूल स्थिती राहील. तुम्ही मन विचलित होऊ देऊ नका. मेष राशीच्या व्यक्तींनी आपले आरोग्य जपावे. तुम्हाला अपचन, डोकेदुखी व रक्तदाब असे त्रास जाणवू शकतात. थकवा वाढवू शकतो. तुम्ही कामात व्यस्त असाल, त्यामुळे वेळ काढून विश्रांती घ्या. आहार सकस ठेवा, तसेच व्यायाम करा. मेष राशीच्या कौटुंबिक वातावरणात शांती राहील. घरातील ज्येष्ठांचे मार्गदर्शन व आशीर्वाद तुम्हाला शुभ ठरेल. मुलांची शैक्षणिक प्रगती आनंद देईल, तसेच मित्रमंडळी किंवा नातेवाईकांच्या भेटीने आनंद मिळेल. तुम्हाला एकत्र वेळ घालवता येईल. मेष राशीच्या प्रेमी जोड्यांना आठवडा रोमॅन्सने भरलेला असेल.
तुम्ही एकमेकांसोबत उत्तम वेळ घालवाल. प्रेमात जवळीक वाढेल. तसेच मेष राशीच्या वैवाहिक जीवनात भावनिक जवळीक राहील. Mesh rashi या आठवड्यात तुमच्या सर्जनशील बाजूला स्वीकारा. तुम्हाला तुमच्या सर्जनशीलतेपेक्षा उत्पादक कृतींना प्राधान्य असेल. परंतु बुधवार बारा नोव्हेंबर रोजी सिंह राशीत अंतिम चतुर्थांश चंद्र उगवताच परिस्थिती बदलेल. सिंह राशीची ऊर्जा तुमच्या सर्जनशील आणि आनंदी बाजूचे प्रतिनिधित्व करते. तुम्ही कलाकार असाल, लेखक असाल किंवा फक्त एक सर्जनशील व्यक्ती म्हणून ओळख मिळवत असाल, तुमच्या आतील प्रतिभेकडे परत वळण्याची ही संधी आहे. ही ऊर्जा तुम्हाला तुमच्या आत्म्यात संपूर्णता शोधण्यास मदत करू शकते. ही ऊर्जा तुम्हाला तुमच्या आत्म्यात संपूर्णता शोधण्यास मदत करू शकते, तर ती तुमच्या सर्जनशीलतेचा वापर अधिक नशीब आणि यश आकर्षित करण्यासाठी देखील करते. तुमच्या स्वतःच्या अशा भागाकडे परत जाण्यासाठी एक मार्ग तयार करा जो तुम्ही काही काळापासून अनुभवला नाही, कारण दैवी शक्तीसोबत काम करणे केवळ तुम्ही जे करता त्यातच नाही, तर जादूसाठी तुम्ही तयार केलेल्या जागेतही आढळते. Mesh rashi दहा ते सोळा नोव्हेंबरच्या या आठवड्यात शिक्षण, प्रवास, कौटुंबिक संबंध आणि वैयक्तिक वाढ यावर भर दिला जाईल. तुम्हाला मानसिक आणि भावनिकदृष्ट्या नवीन अंतर्दृष्टी मिळू शकतात. संभाषणे, पुस्तके किंवा अनुभव तुमचा दृष्टिकोन बदलू शकतात. एक न सुटलेला कौटुंबिक मुद्दा सोडवू शकतो. तुमच्या नातेसंबंधांमध्ये अधिक समज आणू शकतो. स्वतःला उघडपणे व्यक्त केल्याने संवादातील अडथळे दूर होण्यास मदत होऊ शकते. भावनिकदृष्ट्या तुम्हाला अधिक स्थिर वाटू शकते, जसे की गोष्टी अखेर सुरू झाल्या आहेत. भूतकाळात राहण्याऐवजी तुम्ही काय शिकला ते तुमचे भविष्य कसे घडवू शकते यावर लक्ष केंद्रित करा. Mesh rashi या आठवड्यात मंगळावरून गतिमान ऊर्जेची लाट येईल, जे तुमच्या महत्त्वाकांक्षा बळकट करेल. तुम्हाला मागे पडलेल्या प्रकल्पांना सामोरे जावे लागेल असे वाटेल. आठवड्याच्या मध्यभागी तुमच्या करिअरच्या ध्येयांशी जुळणाऱ्या उपक्रमात सहयोग करण्याची संधी मिळू शकते. सूर्य वृश्चिक राशीतून जात असताना तो तुमच्या वैयक्तिक वाढीच्या क्षेत्राला प्रकाशित करतो, ज्यामुळे आत्मजागरूकता वाढते. तेरा नोव्हेंबर रोजी जेव्हा एखादी अनपेक्षित घटना घडू शकते तेव्हा तुमच्या अंतर्प्रेरणेकडे लक्ष द्या. आर्थिकदृष्ट्या किरकोळ अपघात तुमच्या बचतीला चालना देऊ शकतो. तथापि आवेगपूर्ण खरेदीबाबत सावधगिरी बाळगा. प्रियजनांसोबतच्या संबंधांना अतिरिक्त संयम आवश्यक असू शकतो, विशेषतः पंधरा नोव्हेंबरच्या आसपास जेव्हा गैरसमज होण्याची शक्यता असते. विश्वास आणि मोकळेपणा संबंध मजबूत करेल. संतुलित दिनचर्या राखून शारीरिक आरोग्याला प्राधान्य द्या. आठवड्याच्या अखेरीस तुम्हाला तुमची सर्जनशीलता व्यक्त करण्यास बळकटी मिळेल. Mesh rashi या वैश्विक गतीचा वापर करा आणि दृढ निश्चयाने तुमचा मार्ग तयार करा. आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यशाली क्रमांक तीन असेल आणि भाग्यवान रंग हा अंबर लाल असेल. या आठवड्याचा संदेश आहे की तुमच्या ध्येयांसाठी ध्येय ठेवा आणि सन्मानाने पुढे जा. एकंदरीत पाहता मेष राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.